हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान व पंचक्रोशीतील जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामदैवत श्री कुंभेश्वर महादेव मंदिर, हजरत बाबूजमाल साहेब दर्गा, हजरत सकलातसो दर्गा व हजरत शाह खताल हुसेन दर्गा उरूस शुक्रवार दिनांक पंधरा ते मंगळवार दिनांक एकोणीस मार्च दरम्यान साजरा करण्यात येतोय. यानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे आलं आहे. शुक्रवार दिनांक पंधरा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता हजरत बाबूजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्गा यांचा संदल म्हणजे गंध कार्यक्रम, रात्री आठ वाजता हजरत सकलातसो दर्ग्याचा संदल गंध कार्यक्रम भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक सोळा रोजी हजरत बाबूजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्ग्याचा भर उरूस उत्साहात संपन्न झाला. रात्री आठ वाजता हजरत शाह खत्तल हुसेन दर्ग्याचा संदल म्हणजेच गंध कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. रात्री नऊ वाजता यात्रा व उरूस कमिटीतर्फे बॉलिवूड कव्वाली व सुफी शिंग सिंगर शेरा गया फेम राजू नदाफ इचलकरंजी यांचा कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रविवार दिनांक सतरा रोजी हजरत शाह खताल हुसेन दर्ग्याचा भर गाव उरूस साजरा करण्यात आला. रात्री नऊ वाजता गावातील गुणवंतांचा सत्कार व सुभाष हिलगे निर्मित वैभव डान्स म्युझिकल नाईटसोबत बहारदार हिंदी मराठी गीतांचा सदाबहार ऑर्केस्ट्रा वैभव कार्यक्रम सोमवार दिनांक अठरा रोजी रात्री नऊ वाजता नॅशनल अवॉर्ड विजेते सुतार बंधू प्रेझेंट्स ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स कार्यक्रम मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजता खास महिलांसाठी सिने अभिनेते व टीव्ही स्टार योगेश पवार यांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सर्व सांस्कृतिक कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल मै- मैदानावर आयोजित करण्यात आले आहेत. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.